नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात MKM news आणि आज आपण आहोत गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील चीचटोला या गावी. या गावी जिल्हा प्राथमिक शाळा, ह्या शाळेमध्ये जे आहेत इथल्या जे पालकांनी आणि इथल्या गावकऱ्यांनी शाळेला कुलूप लावलेलं आहे. आपण बघू शकता की इथं पालकांनी इथं शाळेला हा कुलूप लावलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि कोणत्या कारणामुळे इथल्या पालकांनी इथल्या शाळेला कुलूप लावलेलं आहे, आपण सांगू शकता. काय नाव आपलं?
मी निर्मला कापगते, ग्रामपंचायत चीचटोला सरपंच बोलत आहे.
मॅडम, कोणत्या कारणास्तव आपण आपल्या ह्या जिल्हा परिषद शाळेला कुलूप लावलेला आहे?
माझ्या शाळेला 2 महिने झाले निवेदन देऊन झालेले आहेत, परंतु शिक्षक अजून हजर झालेले नाहीत. त्यासाठी आम्ही सर्व गावकऱ्यांनी तालाबंद आंदोलन केले आहे.
इथं म्हणजे कुठल्या वर्गापासून शाळा इथं आहे?
इथं 1 ते 4 पर्यंत शाळा आहे.
आणि शिक्षक किती आहेत?
शिक्षक एकही नाही, दोन स्वयंसेवक आहेत.
अच्छा, स्वयंसेवक आहेत. आणि मग मुलांना कोण शिकवते?
मुलांना आजपर्यंत स्वयंसेवक शिकवत होते.
अच्छा, तर तुमची म्हणजे काय मागणी होती म्हणजे ह्या शासनासोबत?
आमची एकच मागणी होती की आम्हाला परमाने एक शिक्षक आणि दोन स्वयंसेवक हवे.
तर तुम्ही निवेदन दिलं होतं का?
निवेदन देऊन झाले सर आमचे 10-12 वेळा.
अच्छा, तर आपण बघू शकता की सरपंचांनी सांगितले की ह्या शाळेला फक्त दोन स्वयंसेवक आहेत आणि इथलं जे पाल्य आहे त्या पालकांमध्ये आपण रोष व्यक्त बघत आहोत आणि जे इथले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचे असं प्राथमिक शिक्षण भेटत नाही. एकीकडे शासन म्हणते की जिल्हा परिषद शाळाने प्रवेश वाढवा आणि मोठ्या प्रमाणामध्ये
रिलीव्ह होणे आणि जॉईन होणे प्रोसेस आहे ना. त्या हिशोबाने म्हणलं 1-1.5 तासात येईल.
एक तास, 1-1.5 तासामध्ये शिक्षक जॉईन होईल का?
हे सांगितलं मी तेव्हाच्या वेळी सांगतो.
हो.
त्याच्यानंतर त्याने थोडस उशीरच लावलं समजा.
हो.
आला शिक्षक.
हो.
आम्ही त्याला जॉईन करायला गेलो. नाही म्हणा, ये शिक्षक होनाच नहीं, हमको वो गुरुजी होना अमुक.
कोणता शिक्षक पाठवला होता तुम्ही?
ते नाकाडे म्हणून आहेत.
अच्छा.
इथं सीतेपारला आहे.
अच्छा.
तो पाठवला.
हा.
नेऊन दिलं.
हो.
नाही म्हणते, आम्ही यांना घेतच नाही म्हणते. मग आम्हाला अमुकच गुरुजी, अमुक शाळेतला तो मास्तर, तमुक शाळेतला तो गुरुजी द्या.
हो.
अशी स्पेसिफाईड मागणी व्हायला लागली आता.
अच्छा.
आता म्हणलं ह्या गोष्टीला मी नाही करू शकत भाऊ, पुरुष निवडून निवडून समजा गुरुजी घेणे आणि तुम्हाला तुमच्या मागणीनुसार देणे माझ्या हातात तर नाही आहे ते.
हो. इथे मंजूर शिक्षक किती आहेत तर?
आपल्या इथं का?
हो, या शाळेला?
त्या शाळेला दोनच.
दोन, तर पैकी एक पाठवत होते का आज?
हो, एक म्हणजे बाकीचे दोन स्वयंसेवक आहेत, त्याच्यातला एक स्वयंसेवक मला काढणीच आहे आणखी, म्हणजे दोनच राहतील त्या कुठल्याही परिस्थितीत.
अच्छा, दोन शिक्षक नाही देता येईल का आपल्याला इथे?
नाही, एक्स्ट्रा कसं देता येईल त्याला? कसं 60 पर्यंत दोनच शिक्षक असतात, 60 विद्यार्थ्यांमागे.
अच्छा, दोन. हो, तर स्वयंसेवक दोन्ही काढले आणि जर दोन्ही शिक्षक दिले तर?
स्वयंसेवक पण शक्य नाही ना सर. ज्या शाळेतला तुम्ही काढलं का नाही ते बोंब घेऊन येतील.
हो.
बऱ्याच शाळेमधले एक स्वयंसेवक एक शिक्षक अशा पद्धतीचे आहेत.
हो.
आता जिथे मला दोन दिसले आणि तिथे ऑलरेडी मी एक स्वयंसेवक दिला होता, त्याच्यामुळे मी याला काढलं होतं.
हो. हो. अच्छा. ऍक्च्युअल मी आता इथे चिचटोल्याच्या शाळेजवळच आहे तुमच्यावाल्या आणि सगळे नागरिकही आहेत इथे, गावातले सगळे सरपंच, पोलीस पाटील, शाळेचे सगळे लोक आहेत. तर थोडंसं स्पीकरमध्ये टाकतो, तर जसं तुम्ही आता रेकॉर्डिंग करतात की नाही?
मी सगळे विषय समजून समजून सांगलो सर. मला आता समजावून सांगण्याची मानसिकताच नाही राहिली.
नाही, ऐका ना, ऐका ना, तुम्ही आता माझा कॉल रेकॉर्ड चालू आहे, मला माहित आहे.
हा हा.
तुम्ही कॉल रेकॉर्ड करत आहात, तर तुम्हाला एवढ्या मोठ्या साहेबांना आम्हाला समजवण्याची गरज नाही आहे. जर कॉल रेकॉर्डेड केला तर गुन्हा दाखल होते हे तुम्हालाही माहित आहे ना आम्हालाही माहित आहे. ठीक आहे. पण तुम्ही हे जी सवय आहे ना रेकॉर्डेड करायची, एक बीओ आहात तुम्ही, तुम्हाला ही गोष्ट शोभत नाही. जाऊ द्या, असू द्या, तो तुमचा विषय आहे, काय रेकॉर्डिंग करता ते करा. पण मला हे सांगा सर, ऑटोमॅटिक प्रोसेस नाही होत सर, ही हे करावं लागते.
नाही, ते ऑटोमॅटिक प्रोसेस असते, जाऊ द्या.
आणि सायबरचा याचा गुन्हा आहे सर, सायबरचा गुन्हा आहे.
नाही, हा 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 हा.
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, रेकॉर्ड करणे, दुसऱ्याचा कॉल रेकॉर्ड करणे हा सायबरचा गुन्हा आहे. ठीक आहे. मी आता इथे जमलेला आता स्पीकरमध्ये फोन टाकतोय तुमचा आणि सरपंच, तंटा, हे सगळे पब्लिकच आहे इथे. आणि फक्त तुमचा विषय मडावी सरांना, मडावी सर आणून दिला होता का सरांनी?
तो काय झाला सर?
हा.
आपल्या शाळेला जवळ जवळ आमच्या शाळेला दोन शिक्षक होते सर.
जवळ या ना, जवळ या, सगळे जवळ या. हा. हो.
एक संजय कापगते आणि एक PP Nandgaon sir.
हो. हो.
ते संजय कापगते 22 तारखेला सेवा म्हणजे ह्याला पोस्टिंगला गेले.
हो.
ते म्हणजे आपल्या इथून शाळेत बदली झाली.
हो.
बदली झाल्यानंतर आम्ही आपल्या समितीची मीटिंग ठेवला आणि ग्रामपंचायतचा ठराव करून आम्ही 25 तारखेला ह्या सरांकडे, BDO कडे, CO कडे, शिक्षण अधिकाऱ्याकडे, सभापतीकडे, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य.
हो. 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 नाही, ते जाऊ द्या ना, ते पुढे तुमची कारवाई झाली ते जाऊ द्या. एवढं म्हणणं आहे, सरांचं म्हणणं आहे की मी आज इथे कोणीतरी नाकाडे म्हणून शिक्षक जॉईन करायला आलो.
पहिले आले सर, त्यांनी सरांसोबत आमची 20 तारखेला BDOच्या इथं मीटिंग झाली सर.
हो.
तिथं आमने सामने बसला.
हो.
सरांनी मला तुम्हाला एक स्वयंसेवक देतो, मी 30 तारखेला तुम्हाला परमानंट शिक्षक देतो.
हो, आणि एक शिक्षक देतो. हो.
तर आम्हाला 30 तारखेपर्यंत शिक्षक न आल्यामुळे आज 31 तारखेला आम्हाला टाळा लावण्यात आला.
सर आज शिक्षक घेऊन आले होते का?
आज शिक्षक घेऊन नाही आले, पहिला असेच आले आणि मग 11 वाजेच्या नंतर ते शिक्षक घेऊन आले तर आमच्या शाळेला सुट्टी झाली होती.
हो. बरं, तुम्हाला नाकाडे शिक्षक चालत नाही का?
नाही सर, ते परमनंट नाही आहे, त्याच्यावर लेटर नाही, काही नाही, काही नाही यायले.
सर नाकाडे सर परमनंट नाही म्हणतात हे.
तात्पुरते स्वयंसेवक हो सर.
हा?
आमचा समाधान करण्यासाठी त्यांनी आणला होती सर.
नाही, नाकाडे सर परमनंट नाही आहेत का?
परमानंट
ते पांढरी केंद्रा सर, 8 दिवस त्या शाळेवर, 4 दिवस त्या शाळेवर, 8 दिवस त्या शाळेवर असे जातात सर ते.
अच्छा, तर सर यांची परमनंट ऑर्डर नाही करता येईल का आपल्याला?
परमनंट ऑर्डर आहे जोपर्यंत पुढील बदल्या होत नाही तोपर्यंत हा शिक्षक राहतील.
हा. राहतील ना?
हो.
बरं, तर आता आज मग आपल्याला जॉईन कर म्हणजे त्यांना काही पत्र दिलं का मग तुम्ही असं लेखी?
पत्र दिला सर, त्याच्या HM कडे दिला, त्यांना पण दिला वैयक्तिक कापी.
आम्हाला लेखी पत्र नाही दाखवलं असेल ते काही.
बरं बरं, तर एक काम करा ना सर, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि त्यांना लेखी पत्र जे तुम्ही दिलं ना जॉईन करण्यासाठी, ऍक्च्युअली हे ताला उघडायला लावू हे काय बरोबर नाही आहे, इथल्या मुलांचं पण नुकसान होत आहे.
हा सर.
तर त्याच्यामुळे तुम्ही मला माझ्या या व्हॉट्सअपला पत्र टाका आणि जर त्यांना सांगा आणि त्या शक्य होत असेल तर थोडंसं व्यवस्थित चांगला एक शिक्षक करून द्या.
हो, बरोबर आहे सर. बरं बरं, ठीक आहे.
कसं आहे सर, ऍक्च्युअली इथली शाळेतले विद्यार्थी या शिक्षकामुळे त्या कोणत्या तरी बेडी टोल्या टोलीवर जात आहेत.
हे 16 मुलं आहेत सर आमच्या गावचे.
16 मुलं त्या शाळेमध्ये गेले तर एकंदरीत शिक्षकामुळे तर थोडंसं कसं आहे, तुम्ही पण वैयक्तिक कमजोर, हा, तर त्याच्यामुळे थोडंसं एक चांगला शिक्षक द्या अशी सगळ्या गावकऱ्यांची
शिक्षक आहे मग कमजोर शिक्षक असल्यामुळे, कमजोर शिक्षक असल्यामुळे
नाही नाही, शिक्षक चांगलाच आहे सर.
विनंती आहे. हो, आणि नकाळी चांगला शिक्षक आहे तुमची म्हणणं आहे, तरी पण थोडासा चांगला अजून एक व्यवस्थित होत असेल तर करा. आणि जे तुम्ही पत्र दिलं म्हणता ते पत्र तुम्ही यांना माझ्या व्हॉट्सअपला टाका, मी यांना दाखवून देतो आहे ना.
हो, ठीक आहे ना.
आणि ताला उघडू आपण, त्याच्यानंतर व्यवस्थित एक शिक्षक होतपर्यंत तो शिकवेल आणि मग नंतर लगेच तुम्ही करा. आणि जर तुम्ही नाही केलं, एकंदरीत आम्ही तुम्हाला एक 15 तारखेपर्यंतचा वेळ देतो. 15 तारखेला जर झालं नाही तर मी स्वतः पंचायत समितीच्या समोर उपोषणाला बसेन सर. ठीक आहे, चला पाठवून द्या मला व्हॉट्सअपवर, लगेच मी यांना ताला उघडायला लावतो.
हो, ठीक आहे.
Okay, thank you sir. शिक्षक नसल्यामुळे थोडं.
आपण हे जिल्हा परिषद शाळा जी चिचटोलाची इथले जे शाळा समितीचे अध्यक्ष आहेत यांना आपण विचारूया की नेमकं काय प्रकार आहे. काय नाव आपलं?
माझे नाव धनंजय श्रीराम पापगते. मी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहे आणि माझ्या शाळेचे पहिले अगोदर 2 शिक्षक असल्यामुळे शाळा व्यवस्थित चालत होती आणि 22 तारखेला शिक्षक बदली होऊन गेल्यामुळे मी लवकरच काळजी घेतला आणि 25 तारखेपासून म्हणजे कर्मचाऱ्याला त्या पाठपुरावा केला, म्हणजे शिवापर्यंत गेला, पण त्यांनी काही दखल नाही घेतला. वरून 15 ऑगस्टला सर्व गावकऱ्यांनी 23 तारखेला टाळा लावून असा मला सह्या दिला आणि मला समोर पाठवला. तोही पत्रक मी BDOला दिलो, शिवला दिलो, सर्वांना दिलो, जे जे माझ्या परिचयाचे होते ते. आणि 23 तारखे 20 तारखेला मला मी BDO गाडी गेलो आणि BO गाडी गेलो, यांनी मला एक स्वयंसेवक सेवक दिला आणि 30 तारखेपर्यंत परमानंट शिक्षक देऊन हे आश्वासन दिला. पण 30 तारखेपर्यंत शिक्षक न आल्यामुळे मी 31 तारखेला गावकऱ्यांच्या ग्रामपंचायतच्या सर्वांच्या सहमतीने शाळेला टाळा लावला.
अच्छा, तर म्हणजे नेमकं तुमची म्हणजे काय मागणी होती, तुमचं काय म्हणणं होतं?
मांग होती सर, आमचे जे एक शिक्षक होते आमच्या शाळेमध्ये ते आता ह्या 31 तारखेला रिटायरमेंट झाले आणि पालकांचा रोज टिशा काढण्यासाठी शिक्षक नसल्यामुळे टिशा काढा, टिशा काढा, 9-10 अर्ज तयार झाले ते ती तरी आता 2-3 टिशा गेल्या सर.
काय नाव आपलं?
नमस्कार सर, माझे नाव शरद शिवकुमार कापगते आहे सर.
अच्छा, तुमचा मुलगा इथं कोणत्या वर्गात शिकते?
माझा मुलगा तिसरी वर्गी मुलगी आहे सर, तिसऱ्या वर्गात शिकत आहे. तिचं नाव परिधी शरद कापगते आहे सर.
काय समस्या आहे म्हणजे तुम्हाला?
आम्हाला सर समस्या एवढी आहे की आमच्या मुलांचं जे शिक्षण आहे ते पूर्णपणे होत नाही आहे सर या शाळेमध्ये. आणि शिक्षक जे आहेत ते शिक्षकच नाही तर मुलांना शिक्षण कुठून होणार? हे परिस्थिती या शाळेवर आली आहे सर.
तर म्हणजे शिक्षक नसल्यामुळे मुलांच्या अभ्यासाचा हा होत नाही आणि त्यांना कुठेतरी त्यांचा लॉस होत आहे असं तुमचं म्हणणं आहे.
म्हणणं आहे.
आणि तुमच्या पालकाची अशी मागणी आहे की इथं एक परमानंट तुम्हाला एक शिक्षक पाहिजे.
नाही सर, आम्हाला दोन शिक्षक पाहिजे परमानंट सर. पण आता काही ते संजय कापगते सर गेले, त्यांची जागा त्यांनी रिक्त ठेवली. आता दुसरे शिक्षक जे आहेत नानगाय सर, यांची सुद्धा रिटायरमेंट आता झाली समजा, ती झाली, पण त्यांच्या जाग्यावर आम्हाला दोन शिक्षक या शाळेला हवं आहे सर. स्वयंसेवकावर आमची शाळा, आम्ही म्हणजे आमच्या पालकांचा असं म्हणणं आहे का स्वयंसेवकावर आपण शिक्षण हा काही आम्हाला पसंत नाही आहे. दोन्ही शिक्षक हे कार्यरत पाहिजेत.
अच्छा. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये स्वयंशिक्षक नाही पाहिजे, तुम्हाला परमानंट दोन्ही शिक्षक पाहिजेत.
पाहिजेत.
तर शाळेमध्ये शिक्षक नसल्यामुळे इथं तुम्ही बघितलं आहे की इथं शाळेच्या पालकांनी जो इथं शाळेला कुलूप लावलेलं आहे आणि इथं जे आहेत पाल्य आहेत त्यांना पण विचारू आपण की नेमकं काय झालं. काय नाव आपलं?
सर, मी प्रमोद नथू गेडाम. माझी मुलगी या ठिकाणी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. ही आपली शाळा दोन शिक्षकी शाळा आहे आणि एक महिन्या अगोदर संजयजी कापगते हे सर बदलीस पात्र झाले आणि दुसरे मुख्याध्यापक सर हे आज सेवानिवृत्त झाले आणि त्यांच्या मोबदल्यात म्हणजे त्यांच्या बदलीमध्ये आम्हाला परमानंट स्थायी शिक्षकाची गरज होती. आम्ही एक महिन्यापासून कागदपत्राच्या आधारे पाठपुरावा करत आहोत, सीओ पासून तर बीओ पर्यंत, बीडीओ पर्यंत सगळे, तरी पण आमची काळजी घेतली गेली नाही. आम्ही या ठिकाणी नाईलाजास्तव शाळेला कुलूप लावलं आणि या ठिकाणी जशी माहिती झाली तसे केंद्र प्रमुख आणि बीओ विस्तार अधिकारी आले होते बागडे सर आणि त्यांना आम्ही आपली परिस्थिती समजावून सांगितलं. सर, आमचं विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होत आहे, लोक पाल्य बाहेरगावी शाळेत जात आहेत, पिशा निघत आहेत, अर्ज आहेत. सर, एवढी मोठी शाळा आणि तिला वाचवणे हे आमचं कर्तव्य आहे आणि हे तुमच्या हातात आहे. आम्हाला एक तरी दोन शिक्षकी शाळा असली तरी आम्हाला एक स्थायी शिक्षक द्या, जेणेकरून दोन स्वयंसेवक आणि एक स्थायी शिक्षकाच्या भरोश्यावर आम्ही चालवू ही शाळा. ही आमची भावना अभिपालकांची सर. पण बीओ साहेब उडवाउडीची उत्तर द्यायचे मगाशी आणि नाईलाज असतो आम्ही ताला लावला त्यांना.
आपल्या बाजूला 1 किलोमीटर अंतरावरती बेहडी टोली शाळा आहे. त्या शाळेची पटसंख्या ही फार आमच्या शाळेपेक्षा कमी आहे आणि आपल्या शाळेची पटसंख्या ही जास्त आहे. आमच्या शाळेची पटसंख्या जास्त असतानाही सुद्धा त्या शाळेला परमानंट दोन गुरुजी आहेत आणि आपल्या शाळेला महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेली शाळा आहे, राज्य पुरस्कार घेतलेली शाळा आहे, तरी पण सुद्धा आमच्या शाळेला फक्त स्वयंसेवक म्हणून का?
बघत आहोत की चिचटोल्याच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये इथल्या पालकांनी कुलूप ठोकलेलं आहे आणि इथं जे डॉक्टर अजयजी लांजेवार आहेत हे इथं आलेले आहेत आणि यांचं नेमकं काय म्हणणं आहे, म्हणजे ह्या पालकांची काय समस्या आहे, काय सांगा डॉक्टर साहेब?
एकंदरीत इथल्या सन्माननीय सगळ्या गावकऱ्यांचा मला फोन आला की अशा अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आणि त्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मी इथे भेट देण्यासाठी आलो असता माझ्या लक्षात आलं की या शाळेला कुलूप लावण्यात आलेलं आहे. की संबंधित सर्व पालकांच्या, इथल्या मान्यवरांच्या, सरपंच महोदयांच्या, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आणि सर्व पालकांच्या सोबत चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं आहे की इथले जे शिक्षक होते ते रिटायर झाले आणि ते रिटायर झाल्यामुळे इथे शिक्षक नसल्यामुळे येथील पालकांच्या, विद्यार्थ्यांचं, मुलांचं नुकसान होत आहे आणि या नुकसानामुळे अनेक विद्यार्थी इथले टिशा काढू काढू दुसऱ्या शाळेमध्ये जात आहेत आणि त्याचा परिणाम इथल्या पालकांना ही जर शाळा बंद झाली तर त्यांच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे आणि भविष्य अंधारात जाणार आहे. आणि म्हणून या प्रसंगी मी या सडक अर्जुनी पंचायत समितीचे जे एज्युकेशन ऑफिसर आहेत, गट शिक्षणाधिकारी आहेत, त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी असं सांगितलं की इथे नाकाळे म्हणून आम्ही आजच शिक्षक रुजू केलेला आहे, त्याचा आदेश त्यांनी माझ्या व्हॉट्सअपला टाकलेला आहे. परंतु काही पालकांसोबत आम्ही चर्चा केली असता असं लक्षात आलं आहे की इथे नेहमी नेहमी नाकाळे सर हे नको आहेत आम्हाला, त्यांनी काही एक 5 शिक्षकांची नावं दिलेली आहेत, त्याच्यातून आम्हाला एक शिक्षक पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचा पाहिजे, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास साधता येईल आणि आमच्या मुलांना एक चांगल्या पद्धतीचं उत्तम दर्जेदार शिक्षण घेता येईल. यासाठी या लोकांनी ताला ठोको आंदोलन केलं आहे. एकंदरीत यांचे संपूर्ण कागदपत्र याच्यापूर्वी पंचायत समितीला देण्यात आलेले आहे. कुठेतरी चिचटोला वासियांवर हा अन्याय होत आहे आणि म्हणून मी डॉक्टर अजय लांजेवार काँग्रेसच्या वतीनं आज गट शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद प्राथमिक गोंदिया आणि यांच्याशी चर्चा करून यांची जी मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करत आहे आणि नक्कीच यांची मागणी पूर्ण होईल. परंतु गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत नवीन शिक्षक इथे येत नाही तोपर्यंत या शाळेचं कुलूप आम्ही उघडणार नाही आणि म्हणून त्यासाठी मी आता लगेचच या शाळेचं कुलूप उघडून आपल्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं शिक्षण चांगल्या पद्धतीनं देता येईल याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.